नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना? तर आम्ही 5 दिवसाचा गणपती बसवतो आणि गणपती बाप्पांचे विसर्जन झालेलं आहे. गणपती बाप्पांचे विसर्जन झाल्यानंतर आपण जे डेकोरेशन केले ते आपण काढूया. आणि ऑलरेडी इथलं हे हलवलं आहे आणि नंतर लक्षात आलं की तुमच्यासोबतही शेअर करूया. तर चौरंग वगैरे आणि इथलं जे सामान होतं ते सगळं हलवलेलं आहे. आणि इथे ही माळ लावली होती आपण फुलांची, ती सुद्धा काढून झालेली आहे. आणि हे चौरंगावरती घातलेलं कापड ते सुद्धा आपण स्वच्छ धुवून ठेवायचं आहे. तर आपण आता सध्या घडी करूया. तर हे सुद्धा स्वच्छ धुवून ठेवायचे आणि हे सुद्धा याच्यावरती आपण जे अंथरलं होतं ते सुद्धा हे छानपैकी फोल्ड करून घ्यायचे. जर तुम्ही धुवायला लगेच टाकणार नसाल तर हे असं गोळा करून ठेवायचं नाहीये. जर तुम्ही लगेचच मशीनमध्ये धुवायला लावणार असाल किंवा बाईकडे धुवायला तुमची कामवाली असेल तिच्याकडे धुवायला देणार असाल तर ठीक आहे, तुम्ही डायरेक्ट असं ठेवू शकता. पण तुम्ही जर 1-2 दिवसानंतर याला धुणार असाल तर तुम्ही हे छानपैकी फोल्ड करून ठेवायचं आहे आणि मस्तपैकी धुवून त्यानंतर ते एका बॅगमध्ये ठेवायचं आहे. आणि आता हे तर आपण आता काय करणार, हा टेबल हलवून घेऊया आणि म्हणजे आपल्याला जे डेकोरेशन आहे ते काढायला सोपं जाईल. हे बघा, आपण आता हे डेकोरेशन काढून घेऊया. तर गणपती विसर्जन झालंय त्याच दिवशी काही आपलं काढलं जात नाही, तर आपण दुसऱ्या दिवशी ते काढून घ्यायचंय डेकोरेशन. आणि हे कसं केलंय हे बघा, ही ओढणी आहे माझी आणि हे फुल जे आहे ते आम्ही चिकटपट्टीने <laughs> चिकटवायचा ट्राय केला पण ते सारखं गळून पडत होतं हे फुल. तर याला मी काय केलंय, सुई दोऱ्याने टिच केलंय, दिसलं इथे हे बघा. तर आपण आता हे बघा काढलं, इथे दिसला हा दोरा, हे बघा. तसंच हे सुद्धा मी सुई दोऱ्याने इथे टिच केलेले, ह्या यातनं हा दोरा काढलाय, दिसला का? आधी काही दाखवता आलं नाही तुम्हाला डेकोरेशन, तर आत्ता दाखवते. तर असं बनवलेलं. तसंच आपण आता हे पण काढून घेऊया. हे बघा, हे दिसत असेल आता चिकटपट्टी लावलेली दिसली का? चिकटपट्टी लावली त्याला हे पण आलेले.
हे बघा,
Write as the following.
No, but <clears throat> in order for that to be less than 4 times the number.
हे बघा, नीलने काय केलंय, फुल याच्यातच घुसले पाईपमध्ये.
It has to be minus because if the number is x.
कळलं तुम्हाला? याच्या आतमध्ये. आणि इथे ह्या चिकटपट्ट्या लावल्यात. तर हे जे आहेत हे चिकटपट्टीने चिकटवलेत याचे दोरे. हे बघ, दिसले?
4
So the answer should be
आणि याला मी safety pin लावलेत या ठिकाणी. हे बघा,
less, then answer should be,
हे बघा, हे असं. तर इथे पण सेफ्टी पिन लावली या ठिकाणी मध्ये. तर हे बघा, हे असं आहे. किती पिन?
less than 9.
so there is a difference of 2.
3, 2,
2 less.
10.
Okay. Now suppose this number,
हे बघा, चिकटपट्टी फक्त चिकटवली होती, तर ते चिकटपट्टी काढली आणि माळा लगेच खाली पडल्या.
so 23 less than 10 or 23 less in 33, positive or negative?
Negative.
या ठिकाणी काय केलंय, हा स्टँड आहे. स्टँड मिळतोच विकत, पण आमचा खूप मोठा आहे,
Negative 4x.
How do you do it here?
वाईडला मग तो इतका होत नव्हता, म्हणून मी इथे ट्रायपॉडचा दुसरा वापरलाय.
Do you write it minus 23 plus 33, or you write it 33 minus 23?
हे बघा, दिसलं, हा ट्रायपॉडचा आहे Rod.
Both are same, but the which way you want to write it?
The second way.
तर या ठिकाणी ट्रायपॉडचा वापरला एक आणि हा दुसरा स्टँड वापरला आहे.
X and 1.
You cannot do.
याच्यात सगळं सामान आहे. हे बघा,
What you will highlight y?
So x and 1x.
याच्यात सगळे अजून फुलं आहेत भरपूर.
1x, that is 1 times x.
हे सगळं डेकोरेशनचं सामान आहे.
That is the same number.
Same. 2x.
That is twice the number.
त्यातच आपण आता हे ठेवूया.
So if first number is 4, then second number 2x will be 8. These are these consecutive? Okay. Then first number is 4. What is consecutive to that?
5.
5.
तर मी लास्ट इयर गेले होते तेव्हा ही सगळी झेंडूची फुलं मी घेऊन आलेले आहे खास डेकोरेशन करण्यासाठी.
Plus minus divided by multiplication. What will you get?
Plus
Okay, plus what?
1.
आणि असा transparent box वापरला ना
So then write it here. So if 4 is x,
Mm-hmm.
की आपल्याला लगेच लक्षात येतं की यात आपण डेकोरेशनचं साहित्य ठेवले.
if I consider 4 as a x and then x,
जर तुमच्याकडे प्लास्टिकचा असा ट्रान्सपरंट Box नसेल किंवा दुसऱ्या कोणत्याही बॉक्समध्ये तुम्ही Decoration सामान ठेवलं
so it becomes x. This number becomes what? X.
5 4.
तर तुम्ही त्यावरती एक लेबल लावा आणि त्यावरती लिहा
That's why I said write it.
Wait, what?
डेकोरेशनचं साहित्य, म्हणजे तुम्हाला शोधावं लागणार नाही आणि तुमची वस्तू तुम्हाला लगेच मिळेल.
Formula.
हे आपण धुवून ठेवणार आहोत आणि हे तुम्हाला जर सांभाळून ठेवायचं असेल, हे बघा, हे तुम्हाला सांभाळून ठेवायचं असेल तर तुम्ही सांभाळून ठेवू शकता आणि फेकून द्यायचं असेल तर तुम्ही फेकून देऊ शकता.
Make it formula here. Now consider 4 as a x. Write down x instead of 4. No, write it what next line काय काय करायचं x, and then remaining things remain same, right?
याच्यात अजून वेगळं तुम्ही कलरिंग देऊन वगैरे पुढच्या वेळेस पण वापरू शकता, हो की नाही?
The consecutive number.
फुलं आणि खूप छान हे जाड आहे अगदी.
So x plus 1.
So now make it formula here, x and x plus x consecutive number of the x.
हा जो कागद आहे ना खूप छान आहे, अगदी थिक आहे. Ganpati बाप्पांचे विसर्जन झाल्यानंतर आता मी हे चांदीच्या ज्या वस्तू आपण पूजेसाठी वापरल्या होत्या त्या स्वच्छ परत करून घेत आहोत. तर 1.5 लिटर पाण्यामध्ये मी 7-8 फॉईल पेपरचे पीसेस टाकले आणि एक मोठा चमचा खाण्याचा सोडा टाकला होता. तर या ठिकाणी किती चकचकीत ही भांडी आपली झालेली आहे तुम्ही बघू शकता. हे बघा, वाटीसुद्धा बघा आणि ही तुपाची निरंजनसुद्धा बघा किती चमकते. सगळीच भांडी अगदी चमकायला लागलीत. या ठिकाणी आपण सगळी चांदीची भांडी जी आहेत ती स्वच्छ घासून घेतलेली आहेत. तुम्हाला दाखवते, हे बघा दिसते, हे बघा, हे बघा, हे बघा आणि ताट पण बघा, हे बघा आणि हे बघा. तर आता काय करायचंय, हे स्वच्छ घासलेली भांडी जर तुम्ही वापरत नसाल तर ही अशीच ठेवली की काळी पडतात, तर ही अशीच ठेवायची नाही आहेत.
To tell you the truth,
तर मस्तपैकी तुमच्याकडे कॉटनचं कापड असेल ना, धोतरसुद्धा चालेल हां. तर असं कॉटनचं रुमाल तुमच्याकडे असेल किंवा एखादं मलमलचं कापड असेल त्यामध्ये तुम्ही हे मस्त पॅक करून टाकायचे, ओके, बांधून ठेवायचे ते असे
One side of a triangle is equally 30 centimeters.
अशा पद्धतीने.
Second side is 230 centimeters shorter than the first Second, third side is, wait, one side.
हे बघा मस्त, म्हणजे अजिबातच पार्ट ओपन ना पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने अगदी पॅक करून टाकायचे, दिसले का? अजिबात हवा नाही गेली पाहिजे. ओके, आताच हवा नाही गेली पाहिजे, oxidation नाही झालं पाहिजे.
That is asking what do you want?
Okay, अजिबात काळी पडणार नाही मग तुमची.
What is the perimeter?
How do you calculate perimeter of a triangle?
आणि पुढच्या पूजेसाठी ही भांडी तयार असणार आहे मग,
I have one side 3.
Calculate the other third. You know what are the sides?
हो की नाही?
One side is
One side of the triangle is
तर ही टीप तुम्ही लक्षात ठेवायची आणि ही आयडिया लक्षात ठेवायची.
3, and 1/3. Is 3 bigger.
ओके, गणपती बाप्पांचे विसर्जन केल्यानंतर decoration काढायचं आहे आणि मस्तपैकी तुमची चांदीची जी भांडी आहे ती घासून ठेवायची आहेत.
That's because 3, 1 minus 1 over 4. So you have to sum with the 3, and then that 3 will become 4.
पितळेची तांब्याची सुद्धा ती सुद्धा मस्त स्वच्छ घासून ठेवायची आहे.
It's 3
तर मी पितळेची जी समई आहे ते पण घासून ठेवलेत आणि त्याही दाखवते तुम्हाला. तर आपण आता ही ठेवूया पुढच्या पूजेसाठी.
And the third side is 1, and the third centimeter is 1.
आता Lakshmipujan येणार तेव्हा पण आपल्याला हे लागणार, हो की नाही?
So we have
हे बघा, ह्या सुद्धा आपण घासून घेतलेल्या आहेत.
जर तुम्ही तांबे पितळेची पूजेची जी भांडी आहेत ती रोज वापरत नसाल तर ती कापडामध्ये गुंडाळून ठेवा, म्हणजे ती तशीच्या तशी स्वच्छ राहतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. अमेरिकेमध्ये आम्ही ह्या मोठ्या भांड्यामध्ये गणपती बाप्पांचे विसर्जन केले होते. गणपती बाप्पांना झोपून आरामात त्यांच्या गावी जाता यावं म्हणून आम्ही मोठ्याच भांड्याचा या ठिकाणी वापर केला होता गणपती बाप्पांच्या विसर्जनासाठी. तर आम्ही ह्या गणपती विसर्जनाचं पाणी कुठे घालतो ते तुम्ही बघा.
हे बघा चप्पल घातली, खूपच कडक ऊन आहे म्हणतोय नील.
कुठे टाकू?
आणि ते प्लमच्या झाडाला घाल ना, पीचच्या घाल, सगळ्या झाडांना घाल, अंजीरचे पण झाडाला अंजीर आले.
अंजीर आलंय.
हे बघा गणपती बाप्पा तुम्हाला दाखवते. हे बघा त्यांचा चेहरा आहे अजून. हे ना मिक्स करून घेतलं असतं.
इथे चेहरा.
हो, आम्ही आता हे गणपती बाप्पा विसर्जन केलेलं जे पाणी आहे ते आम्ही आमच्या इथे जी झाडं आहेत फळांची, एक अंजीरचं झाड आहे, एक पीचचं झाड आहे, प्लमचं झाड आहे आणि बाकीचे जी झाडं आहेत त्याला जाऊन घालत असतो. तर आता नील जाऊन घालतोय. नीलू ए बाबू,
हे पाय दुखते छान आहे. ॲक्युपंक्चर आहे.
ॲक्युपंक्चरची चप्पल घातली, पाय दुखतोय म्हणतो. पप्पाची चप्पल घातली त्याने. चला, पूजेचं जे होतं ना, आपण काय म्हणतात फुलं पानं वगैरे ते सुद्धा आम्ही झाडाखालीच घातलेली आहेत.
ॲक्युपंक्चरचं काम.
आणि पाण्यामध्ये तसंही घालू नये, पाणी घाण करण्यासाठी, पाण्यात तसंही घालू नये, स्वच्छ पाणी घाण करायचं काम. <laughs> आणि इथे तसंही लेकमध्ये वगैरे काहीच अलाउड नाहीये की हे मूर्ती विसर्जनाचं. मंदिरात वगैरे तुम्ही जर विकत घेतली तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊन विसर्जन करू शकता, पण तिथे पण ते ड्रम ठेवलेले असतात आणि ड्रममध्येच ते विसर्जन करतात. ड्रममध्ये पाणी असतं आणि त्या ड्रममध्येच तुम्ही विसर्जन करतात. तर इथे लेकमध्ये वगैरे अलाउड नाहीये. ओके.
तर आता नीलचे पप्पा पण आलेत. नीलचे पप्पा आणि नील हे उचलतंय. हे खूपच जड आहे. हे गार्डनिंगसाठी आम्ही हे खूप मोठं भांडं आणलेले आहे. त्याला दोन्ही साईडला कड्यासुद्धा आहेत, तुम्हाला दिसत असेल पकडण्यासाठी. हे बघा, तर आता ते घेऊन जात आहेत झाडांना हे पाणी घालण्यासाठी. तर आता हे काय एकाच झाडाला घालत होते, तर यांना मी सांगितलं सगळ्या झाडांना घालायचं आहे. तर एक बकेट आता नील घेऊन आलेला आहे आणि त्याने आता प्लमच्या झाडाला घातलेलं आहे.
ते गुळगुळीत माती एकदम.
बाबू दुसऱ्या याला घाला, चला. हे बघा, ए तिकडे घाला अंजीरच्या झाडाला. अंजीरच्या झाडाला घाला, आतमध्ये जाऊन बुडाला घाला. तिकडे पीचच्या झाडाला टाक जा ना, पीचला टाक, तिकडे जाऊन टाक.
हे बघा, या ठिकाणी आमचं हे पीचचं झाड आहे, खूप मोठं आहे. या वर्षी खूप पीच आले होते. तर आता त्या झाडाला आतमध्ये जाऊन नील घालतोय.
म्हटलं का ओम श्री गणगणपती नमः नमः.
Ganpati नमः.
आणि पुढच्या वर्षी खूप छान पीच, पुढच्या वर्षी खूप छान पीच द्या.
पुढच्या वर्षा लवकर या. खूप छान पीच द्या.
कुठे बकेट? हे बघा, नीलने गणपती विसर्जनाचं जे पाणी आहे ते आता सगळ्या ह्या झाडांखाली घातलेलं आहे. पीचला पण घातलंय, प्लमला पण आणि अंजीरच्या झाडाला पण घातलंय. आणि अंजीर आलेत, 18 अंजीर आलेत छोटे छोटे, मी आता तुम्हाला दाखवलेच. आणि तुम्ही गणपती विसर्जनाचं जे पाणी ते तुम्ही कुठे घालता तेही आम्हाला सांगा कमेंट्स बॉक्समध्ये. आणि जी फुलं वगैरे होती ती सुद्धा मी या झाडांखालीच घातली. भयंकर कडक ऊन आहे, भयंकर भासतात ते पाय, भासतात ते
दपट.
पाय भासतात ते, अंग पण भासते, हात पण भासतायत. खूपच कडक ऊन आहे, भयंकर कडक ऊन आहे, भयंकर कडक ऊन. 91 फॅरेनहाइट आहे. हात भाजलेत माझे.
चला, सगळं झालेलं आहे आपलं. तर भरपूर काम असतं की नाही, कोणताही फेस्टिवल असो, पूर्वतयारी, नंतर मग नंतर ते फेस्टिवल झाल्यानंतर ती आवरावरी, क्लिनिंग सगळं. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. धन्यवाद.